नमस्कार, मी दिपक जाधव, झोपूळ, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक. बघा, आपण हवामानाचे व्हिडिओ देत असतो, त्याबरोबर शेती, अध्यात्म, आरोग्य, योगा ह्या सदरातील देखील व्हिडिओ देत असतो. आज एक व्हिडिओ असा देतो की जो शेती सदरातून कीटकनाशकाचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत देतो. मी एका मित्राकडे गेलो होतो, तर त्याने शिमला मिरची करता पाच कीटकनाशकं मारली होती, परंतु थ्रिप्स मात्र काही कमी झालेला नव्हता. तर मी लिस्ट बघितली त्याची, त्याची जी वहीत नोंद होती ती बघितली, तर त्यांनी हे पाच सहा कीटकनाशकं मारलेली होती. आता बघा, ही पाच कीटकनाशकं मारलेली होती, तर एकदा हे मारल्यानंतर हे जर मारले, हे एकाच गटातली कीटकनाशकं आहे, exponas ग्रासिया, सिमोडिस, अल्टी अल्टिमेयर आणि ब्रोफेया, ही कीटकनाशकं ही एकाच गटातली. उदाहरणार्थ एक शेठजी आहे, ते शेठजी आज धोतर आणि कुर्ता घालून आले आणि उद्या जर कोट घालून आले किंवा परवा एक वेगळा शर्ट घालून आले तरी ते शेठजीच राहणार आहे, फक्त त्यांनी ड्रेस चेंज केला वेगवेगळा. त्यामुळं काय होतं, याच्यात घटक जरी वेगळे असले पण त्याचा रासायनिक ग्रुप जो थर्टी ग्रुप जो आहे तो एकच आहे. बघा, आज ह्या व्हिडिओच्या माध्यमातून कंपन्या तुम्हाला ह्या गोष्टी कधीच सांगते नाही, कारण त्यांचा जो फंड आहे तो ईस्ट इंडिया कंपनीसारखा आहे, इथे फक्त कमवा कमवायचं आणि कमवायचं. आता बघा, हरित क्रांतीची सुरुवात झाली. हरित क्रांतीची सुरुवात जेव्हा झाली तर तेव्हा भारतामध्ये पासष्टच्या दशकामध्ये कीटकनाशकं आली, जहाल अशी कीटकनाशकं त्या काळात आली. जवळपास ते ग्रुप आता बंद होण्याच्या मार्गावर आहे. बघा, कीटकनाशकाचे वर्गीकरण हे चार प्रकारे करता येतं, म्हणजे कॉन्टॅक्ट इन्सेक्टिसाइड म्हणजे स्पर्शजन्य, सिस्टमिक इन्सेक्टिसाइड म्हणजे आंतरप्रवाही, तिसरे स्टोमॅच इन्सेक्टिसाइड म्हणजे पोटविष, आणि चौथे फुमिगेंट ॲक्शन म्हणजे धुरीजन्य, जसं आपण म्हण नुऑन किंवा क्लोरोपायरिफॉस किंवा इतर अजून मेलॅथिऑन वगैरे. म्हणजे कसं असतं, स्पर्शजन्य, आंतरप्रवाही, पोटविष आणि धुरीजन्य. म्हणजे धुरीजन्य म्हणजे गॅस निघतो त्याने किडी मारतात. पोटविष म्हणजे ते पोटात गेल्यानंतर किडी ते पान चावून खाल्यानंतर, फळ खाल्यानंतर ते मरतं. आंतरप्रवाही म्हणजे झाडाच्या आत जेव्हा ते औषध जातं तेव्हा मरतं, आणि स्पर्शजन्य म्हणजे स्पर्शातून कीटकं मारतात. साधारणपणे हरित क्रांतीची जेव्हा सुरुवात झाली ते हे कीटकनाशक जे ग्रुप आले ते ग्रुप मी तुम्हाला सांगतो. बघा, बरेच ग्रुप बॅन झाले, आता काही आपल्याकडे बंद झाले कारण त्याचे घातक असे परिणाम आपल्याकडे दिसले. बघा, त्याच्यात ऑर्गॅनोक्लोरीन, ऑर्गॅनो फॉस्फरस, निओनिकोटिनाइड, कार्बामेंट हे ग्रुप जवळपास त्याच्यातले बरेचसे कीटकनाशक बंद केले. त्याच्यानंतर आयव्हरमेक्टिन, त्याच्यानंतर स्पिनोसिन्स, त्याच्यानंतर एम ई टी I अक्रिसाइड्स, त्याच्यानंतर फिप्रोनिल हे गट देखील त्या ठिकाणी आपल्या आपण वापरले, काही बंद झाले.
त्याच्यात अजून नेरिसेटॉक्झिन अनालॉग्स, त्याच्यानंतर बेन्झिल युरियाज, म्हणजे आपण जे हे वापरतो पेगासस वापरतो ते बेन्झिल युरियाज गटातलं ते कीटकनाशक आहे. त्याच्यानंतर टेट्रानिक ॲसिड डेरिव्हेटिव्ह, अशा वेगवेगळ्या प्रकारची कीटकनाशकं दहा ते पंधरा ग्रुप तुम्ही वापरता. आणि सध्या डायामाइड देखील एक गट आहे. आता डायामाइड गटातील आपण कोराजन, फेम, बेनिव्या, टाकोमी तुम्ही वापरले. आपण एकदम नवीन जो आलेला जो गट आहे त्याच्यावर आज आपण बोलणार आहे. म्हणजे त्या गटामध्ये साधारणपणे मेटाडायअमाइड आयझोक्झाझोलिन या गटावर आज आपण बोलणार आहोत. ह्या गटामध्ये मेटाडायअमाइड आयझोक्झाझोलिन ग्रुप थर्टी म्हणजे इन्सेक्टिसाइड रेसिस्टन्स ॲक्शन कमिटी जे आहे त्या कमिटीने असे ग्रुप बनवले कीटकनाशकांचे. त्याची मोड ऑफ ॲक्शन, त्याची काम करण्याची पद्धत त्याच्यावरती ते ग्रुप ठरले जातात. त्याचे रेजिस्टन्स, क्रॉस रेजिस्टन्स सगळ्या याच्यावरती ठरले जातात. तर त्याच्यामध्ये साधारण हे औषध आहे एक्सपोनस, ग्रासिया, सिमोडिस, अल्टिमेअर आणि ब्रोफेया. हे हे ब्रँड तुम्ही मार्केटमधले विविध कंपन्यांचे औषधं तुम्ही वापरतात. तर हे ह्या सगळ्यांचा एकच ग्रुप आहे, ते म्हणजे मेटाडाय अमाइड. बघा आता याचं जे रासायनिक वर्गीकरण जे मी तुम्हाला सांगितलं की एक्सपोनस, ग्रासिया, शिनवा, सिमोडिस, ब्रोफिया आणि अल्टिमेयर. आता ह्या सगळ्यांचा ग्रुप थर्टी आहे. त्याच्यानंतर त्याचा रासायनिक गट आहे मेटाडाय अमाइड आयझोक्झाझोलिन तुम्हाला सांगितलं आहे. त्याची कार्यपद्धती आहे ट्रान्सलमिनार, म्हणजे एकदा पानाच्या वरून गेलं की खालच्या बाजूला झिरपण्याची ती पद्धत त्याची ती कार्यपद्धती आहे. त्यामुळे तुम्ही जर एक्सपोनस मारलं तर खालचे हे स्प्रे कधीच द्यायचे नाही, कुठलं तरी एकच वापरायचं याच्यापैकी. मला ह्या व्हिडिओतून आज हे सांगायचं आहे. त्याची जी कार्यपद्धती ती GABA gated chloride channel allosteric modulator, म्हणजे प्रत्येक प्रत्येक कीटकनाशकाची एक काम करण्याची पद्धत असते. म्हणजे जसं रायनोडिन रिसेप्टर, वेगवेगळ्या रिसेप्टरवर ते काम करतात. ते क्लोराईड चॅनल ब्रेक करतात ते कीटकाचा आणि ते कीटक मारले जातात. त्याच्यानंतर ते नर्वस सिस्टम म्हणजे मज्जातंतूवर हल्ला करण्याची याची या कीटकनाशकांची ॲक्शन जी आहे, मोड ऑफ ॲक्शन, ती मज्जातंतूवर हल्ला करण्याची त्याची क्षमता असते. आता बघा याच्या हे जे कीटकनाशक आहे याची माहिती आपण घेऊया. आता एक्सपोनस जे येतं त्याच्यामध्ये ब्रोफ्लॉनिलाइड तीनशे G L S C formulation आहे. तर ही कुठल्या पिका पिकांवरती चालतं बघा, भाजीपाल्यावरती चालतंच, त्याच्या सगळ्या ट्रायल झाल्या. मिरची पिकावरती वांगी, टोमॅटो, सोयाबीन आणि तूर या पिकांवर त्याचे लेबल क्लेम. मिरचीमध्ये चोवीस मिली आणि जर आळी असेल, आळी करता चोवीस मिली आणि मिरची करता तेहतीस मिली, वांग्यावरती चोवीस मिली, टोमॅटोवर तेहतीस मिली, सोयाबीन चोवीस आणि तूर चोवीस. अशा प्रकारे याची कार्याची पद्धत, याच्यातले घटक आणि याचं प्रमाण ह्या पिकावरती चालतं.
साधारण क्रमवारीप्रमाणे जर बघितलं तर एक्सपोनसमध्ये ब्रोफ्लॉनिलाइड हा नावाचा कंटेंट त्याच्यामध्ये येतो, ग्रासियामध्ये फ्लुक्झामेटामाइड येतो, शिनवामध्ये सेम आहे फ्लुक्झामेटामाइड, त्याच्यानंतर सिमोडिसमध्ये आयसोसायक्लोसिरम हा कंटेन आहे, ब्रोफेयामध्ये ब्रोफ्लॉनिलाइड हा कंटेन येतो आणि अल्टिमेअरमध्ये ब्रोफ्लॉनिलाइड हा कंटेन येतो. आता याच्यात बघा, एक्सपोनस, ब्रोफेया आणि अल्टिमेअर या तिघांमध्ये एकच कंटेन आहे, ग्रासिया आणि सिनवा याच्यामध्ये एकच कंटेन आहे, सिमोडिसमध्ये आयसोसायक्लोसिरम हा सिंगल कंटेन आहे. तर याच्यात असं आहे की बघा, ह्याच्यात तीन तर एकच झाले, हे दोन एक झाले, हा तीन म्हणजे तीन औषधं. या तिन्ही घटक जरी वेगवेगळे असले तरी त्याच्यामध्ये मात्र मेटाडायअमाइड आयझोक्झोझोलिन कंटेन असलेला हा गटातले औषध आहेत. आता बघा, सिमोडिसची माहिती घेऊया आपण. सिमोडिस कुठल्या पिकावर चालतं? वांगी, कोबी, मिरची, तूर, सोयाबीन आणि कापूस या पिकावर चालतं आणि त्याचे प्रमाण हे वांग्याकरता ऐंशी ते दोनशे चाळीस मिली, ऐंशी मिली हे आळी करता आणि थ्रिप्स असेल तर दोनशे चाळीस मिली. बघा, कोबीवरती पण तसंच आहे, ऐंशी ते एकशे वीस मिली. त्याच्यानंतर मिरचीवर ऐंशी ते दोनशे चाळीस मिली. म्हणजे थ्रिप्स करता जास्त कॉन्सन्ट्रेशन वाढून घ्यावं लागतं. त्याची रेन तुरीवरती दोनशे चाळीस आणि सोयाबीन कापूस याच्यावरती दोनशे चाळीस मिली हे प्रमाण त्याचं आहे. आता हे दोन्ही औषधं याच्यामध्ये ब्रोफ्लानिलाइड आहे, एकच कंटेन आहे. अल्टिमेअर येतं जिवाग्रो या कंपनीचं आणि पी आय ॲग्रोचं ब्रोफेया येतं. तर हे वांगी, मिरची, भेंडी, कोबी आणि मका या पिकांवरती चालतं. तर त्याचं पन्नास मिली प्रति एकर, सगळ्या पिकांना पन्नास मिली प्रति एकर पाणी तुम्ही दोनशे ते तीनशे चारशे करा, मात्र एकरी जेवढं पाणी लागेल त्याच्यामध्ये पन्नास मिली घ्या, त्याचं प्रमाण हे हेच एकच आहे. आता बघा, हे दोन औषधं शिनवा आणि ग्रासिया याच्यामध्ये फ्लुक्झामेटामाइड हा कंटेन आहे. तर वांगी एकशे साठ मिली प्रति एकर, वांगी, कोबी, तूर, टोमॅटो आणि मिरची या पिकांवर चालतं. तर एकशे साठ मिली प्रति एकर याचं हे प्रमाण त्या ठिकाणी आहे. आता ह्या कीटकनाशकाबद्दल जी अमेरिकेची संस्था आहे जी कीटकनाशकांवर नियंत्रण ठेवते, एन्व्हायरमेंटल प्रोटेक्शन जी संस्था आहे तिचं काय मत आहे बघूया आपण. तर बघा, environmental protection agency E P A, E P एनं काय म्हटलंय की ब्रोफ्लानिलाइड म्हणजे हा जो कीटकनाशक म्हणून नोंदणीकृत केले आहे आणि त्यांनी सांगितले आहे की मानवासाठी कर्करोगजन्य असण्याची शक्यता आहे. ब्रोफ्लानिलाइड हे जलचरांसाठी खूप विषारी असतं, जरी पन्नास मिलीच कॉन्सन्ट्रेशन आहे त्याच्यावर, तरी पण ब्रोफ्लानिलाइड हे कीटकनाशक आहे ज्याचा वापर शेती आणि बिगर शेती सेटिंग्जमध्ये कीटक नियंत्रण करण्यासाठी केला जातो. ई पी एने फेडरल कीटकनाशक, बुरशीनाशक आणि रॉडेंटिसाइड कायदा फिफ्रा अंतर्गत ब्रोफ्लानिलाइड नोंदणी केलेले आहे. ई पी एने असे म्हटले आहे की ब्रोफ्लानिलाइड मानवासाठी कर्करोगजन्य असण्याची शक्यता आहे. म्हणजे अशा प्रकारे ई पी एने त्या ठिकाणी सांगितलेलं आहे.
आता बघा, हा व्हिडिओ याकरता बनवला की मला एक सांगायचं की ह्या सगळ्यांचा एकच गट आहे, तो म्हणजे मेटाडायअमाइड आयसॉक्झाझोलिन. बघा कसं असतं माहिती का, जेव्हा मी ते रासायनिक गट सांगितले की फार पूर्वीच्या काळी ऑर्गॅनोक्लोरिन, ऑर्गॅनोफॉस्फरस, सिंथेटिक पॅराथ्राइड, म्हणजे जसे तुम्ही कराटे जे सायपरमेथ्रिनचा गट होता, कार्बामेट, निओनिकोटिनाइड, एमिडिया ॲक्रिसाइड, स्पिनोसिन्स, आयव्हरमेक्टिन, फिप्रोनिल असे जे गट आले रासायनिक, हे गट या गटानंतर एकदम ॲडव्हान्स गट आहे हा. तर बघा शेवटी विदेशामध्ये काही ठिकाणी बॅन देखील आहे. म्हणजे मी जे सांगतो की कार्सिनोजेनिक म्हणजे कॅन्सरजनित परिणाम त्या ठिकाणी त्याचे दिसतात. परंतु आता सध्या जर बघितलं तर सेफ केमिस्ट्री म्हणून त्याच्याकडे देखील आपल्याकडे पाहिलं जरी जातं तरी पण त्याचे सगळ्याच गोष्टी आपण ई पी एचा देखील रिपोर्ट त्या ठिकाणी बघितला, त्याला सेंट्रल इन्सेक्टिसाइड बोर्ड किंवा नॅशनल इन्सेक्टिसाइड बोर्डाने देखील भारतामध्ये परवानगी दिलेली आहे. द्राक्षावरती त्याचा लेबल क्लेम अजून आपल्याकडे काहींचा नाहीये. तर बघा मला हे सांगायचंय की या सगळ्यांचा एकच गट आहे, त्यामुळे शेतकरी बांधवांनी काय करा, ह्या पाच औषधांपैकी कोणतंही एकच वापरा. बाकी आम्ही ब्लॅक थ्रिप्स करता जर फक्त सिमोडिस सिंगल वापरा, सिमोडिसमध्ये कॉम्बिनेशन करू नका. बाकी एक्सपोनस, ग्रासिया, जिवाग्रो, ब्रोफेया याच्यामध्ये आम्ही क्युरोक्रॉन घेतो आणि स्प्रे करतो किंवा ॲसिफेट, त्याच्यामध्ये ब्लॅक थ्रिप्सला सुंदर असे रिझल्ट त्याचे येतात. परंतु शेतकरी वर्गाने एकच करा, भाजीपाल्यावर सगळ्याच भाजीपाल्यावर चालतं आणि मल्टी साईट म्हणजे कसं असतं, म्हणजे अनेक पिकांवर काम करतं ते, अनेक पिकांवर आणि अनेक मल्टिपल किडींवर काम करतं. बघा तुम्हाला आळी करता वेगळं कीटकनाशक घेण्याची गरज नाही. आळीवरती तुडतुडे, थ्रिप्स, पांढरी माशी, त्याच्यानंतर नाग आळी, या तुटा आळी, या सगळ्यांवर त्या काम करणारे हे जे औषधं सगळे त्या ठिकाणी ते आहे. म्हणून शेतकरी वर्गांनी ह्याचेच डबल डबल स्प्रे घेऊ नका, याच्यापैकीच एक कोणतं तरी निवडा. जर तुम्हाला थ्रिप्स बरोबर पांढरी माशी, तुडतुडे याच्याबरोबर नागाळी असेल तर मात्र सिजंटाचं सिमोडिस हे लाल कोळीवरती किंवा येलो कोळी जो आहे त्याच्यावरती देखील सुंदर काम करतं सिमोडिस. बाकीचे लाल कोळीवर काम करणार नाही, पण हे लाल कोळीवर देखील काम करतं. थ्रिप्स, तुडतुडे, आळी बरोबर लाल कोळीवर देखील हा जो ग्रुप आहे हा काम करतो. म्हणून मेटाडायअमाइड आयझोक्झोलिन हा जो गट आहे ह्या गटामध्ये एकदम ॲडव्हान्स आणि आत्ताचा गट आहे, त्यामुळे ह्या गटाची कार्यपद्धती प्रमाण मी सगळं सांगितलंय आणि त्याची मोडाफॅक्शन एक आहे, ग्रुप थर्टीचं आहे, त्याच्यामुळं याचं स्प्रे करताना कुठल्याही एकच कीटकनाशक तुम्ही वापरा. जर तुम्ही डबल डबल वापरले, डबल वेगवेगळे कीटकनाशक वापरले, त्याचा तुमचा फक्त खर्च वाढेल, मात्र त्याचा रिझल्ट हा शून्य येणार आहे किंवा कीटकांमध्ये रेजिस्टन्स किंवा क्रॉस रेजिस्टन्स त्या ठिकाणी तयार होणार आहे. हा अंदाज किंवा हा ही माहिती सगळ्यांनी फॉलो करा. धन्यवाद.